बलात्काराचा आरोप असणाऱ्या आरोपीचं वकीलपत्र तुम्हाला का घ्यावंसं वाटलं?
सगळ्याच रेप केस खऱ्या नसतात. नीच कसाबला सुद्धा वकीलपत्र घेण्यासाठी वकील देण्यात आला. तुम्हाला माहिती आहे, पॉस्को रेपच्या केसेस जेव्हा दाखल होतात अर्ध्या केसमध्येच ती फिर्यादी पीडिता अफिडेविट देते की माझ्यासोबत असं काही घडलंच नाही.
हं.
जो माणूस स्वतःच्या शेतात गेलाय, स्वतःच्या घरात गेलाय, स्वतःच्या गावात गेलाय तर त्याला पळून जाणे असं नाही म्हणत.
हं.
दोघांची पूर्वी खूप छान मैत्री होती आणि हा तिच्या प्रेमात पडला होता.
हं.
मग तिने काय केलं की त्याच्यावर केस टाकली रेपची.
हं.
पॉस्को, विनयभंग, बलात्काराचे बरेच मॅटरमध्ये तुम्ही कोर्टात या अफिडेविट्स दाखवतो की नाही आता मला केस चालवायची नाही, आमचा अपसात झालाय, असं झालंय, तसं झालंय, मी तक्रार रागातून दिली, अशा बरेच अफिडेविट्स दाखल होत आहेत डेली. त्याच्यावर सहा केसेस दाखल होत्या. एक केसमध्ये तो निर्दोष सुटला, त्याच्यावर पाच केस दाखल आहेत.
हां.
पाच केस ह्या चोरीच्या आहेत.
हं.
चोरीच्या म्हणजे तो महिलांचे दागिने चोरायचा, कारण साहजिक आहे महिला दागिने घालून फिरतात, पुरुष दागिने घालून फिरत नाही.
हं. अलीकडे स्वारगेटमध्ये एक प्रकरण घडलं, बलात्काराचं प्रकरण. त्याच्यामुळे राज्यभरात खळबळ उडाली. त्याला अनेक राजकीय नेत्यांनी त्याच्यावरती प्रतिक्रिया दिल्या. आधी हे प्रकरण पूर्णतः बलात्काराचा अत्याचार असं वाटत होतं, पण त्यानंतर कोर्टात केले जाणाऱ्या दाव्यांनंतर हे प्रकरण वेगळंच वळण घेताना दिसतंय. पण आज आपण बोलणार आहोत ह्या प्रकरणातला जो आरोपी आहे दत्ता गाडे, त्या आरोपीचं वकीलपत्र घेणारे वाजेद खान बीडकर हे ॲडव्होकेट आपल्याकडे आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. पहिला तुम्ही दावा केला होता, त्या दाव्यांबद्दल तर आपण त्याच्यावरती येऊच या, पण या प्रकरणातल्या आरोपीचं वकीलपत्र तुम्हाला का घ्यावंसं वाटलं? बलात्काराचा आरोप असणाऱ्या आरोपीचं.
ह्या देशामध्ये, ह्या देशाचा कायदा एवढा पवित्र आहे की या देशाने कसाबला सुद्धा वकील पुरवला होता.
हं.
नीच कसाबला सुद्धा वकीलपत्र घेण्यासाठी वकील देण्यात आला.
हं.
म्हणजे आपली भारतीय न्यायव्यवस्था एवढी चांगली आहे की प्रत्येकाला आपली बाजू मांडण्याची संधी देते. त्यामुळे मला ह्या प्रकरणात वकीलपत्र घ्यावं वाटलं.
हं. पण असं वाटतं ना की आरोपीचं वकीलपत्र घेणे पटण्यासारखी बाब नाहीये, आम्हाला तरी नाही.
रोज वकील घेतात, रोज वकील घेतात, रोज पॉस्कोच्या, रेपच्या, विनयभंगाच्या कंप्लेन दाखल होतात, रोज कोर्टात भरपूर कंप्लेन दाखल होतात, ते सगळे वकील घेतात.
हं. हं.
फक्त ते प्रकरण मीडियाला जात नाही म्हणून त्या वकिलावर ऑब्जेक्शन येत नाही किंवा उलट पॉस्को, बलात्कार, विनयभंग यामध्ये कोणी वकीलच देऊ नये असा कायदा काढला तर डायरेक्ट आरोपीला फाशी होईल, म्हणजे न्यायनिवाडा होईलच नाही.
हं. हं. पण हे प्रकरण पण हे प्रकरण मीडियात इतकं मोठं झालं, तुम्ही आरोपीची बाजू, दत्ता गाडेची बाजू कोर्टात लढवा ना, मग तुम्ही मीडियात येऊन ती बाजू त्याची लढवणं, याच्यामुळे कुठेतरी मेसेज हा जातोय का, अशा आरोपींना बळ दिलं जातंय का?
मी कुठेही मी कुठेही येऊन मीडियामध्ये त्याची बाजू लढली नाही आहे.
हां.
मी मीडियासमोर सांगतच नाही तो निर्दोष आहे, तो दोषी आहे, निर्दोष आहे हे मी सांगतच नाही आहे.
हं.
मी फक्त हे सांगतोय की मी एक ॲडव्होकेट आहे, एक वकिलाचं काम आहे कोर्टात आरोपीची बाजू मांडणे. देव चांगल्या, त्या दिवशी माझे स्टेटमेंट हेच होते, जेव्हा मी बाहेर आलो मला विचारलं गेलं, मला सांगावं लागेल मीडियाला, कारण मला मीडियाला उत्तर देणेही माझी जबाबदारी आहे.
हं. हं. हं.
तर देव चांगल्या माणसाला अन्न देतोय, वाईट माणसाला अन्न देतोय, तो भेद करत नाही, मग मी का करू?
हम्म.
त्यामुळे एका आरोपीला त्याची बाजू मांडण्यासाठी वकील मिळालाच पाहिजे.
हां, हे घटनेने देखील अधिकार दिलेला आहे, आरोपीला वकील मिळाला पाहिजे. पण बलात्काराचा आरोप असणाऱ्या व्यक्तीची बाजू इतक्या प्रखरपणे पुढे येऊन मांडणं, मीडियात मांडणं हे कुठंतरी लोकांना खटकतंय आणि त्यामुळे तुम्ही मीडियात देखील चर्चेत आलेला आहात.
रोज रोज बलात्काराच्या खूप केसेस दाखल होतात, त्या किती केसेसमध्ये शिक्षा झाली आहे बघणं आवश्यक आहे, विचार केला जाणं आवश्यक आहे.
हम्म.
तुम्हाला माहिती आहे पॉस्को रेपच्या केसेस जेव्हा दाखल होतात अर्ध्या केसमध्येच ती फिर्यादी पीडिता अफिडेविट देते की माझ्यासोबत असं काही घडलंच नाही, जे काही झालं ते गैरसमजुतीतून झालंय, असे अफिडेविट बऱ्याच महिला देतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे काय होतं, अशा महिलांमुळे खऱ्या ज्या माझ्या माऊली बहिणी ताई आहेत ह्या लोकांवर अन्याय होतो.
हम्म.
मग बलात्काराला वकील मिळणं काय अवघड आहे?
मग या केसमध्ये तुम्ही दत्ता गाडेची केस लढवताय, त्यांची बाजू घेताय आरोपीची, पण याच्यामध्ये तुमचा असा दावा आहे का, किंवा जेव्हा कोर्टात जे दावे झाले दोन ते तीन, की हे सहसंमतीने झालं, त्यांच्यात आर्थिक व्यवहार झाले आणि तिची संमती होते,
आर्थिक व्यवहाराचा माझं कुठेही हे नाही आहे, मीडिया जे काही असेल माझ्या वाक्याचं काहीच नाही, माझं नाहीच हे वाक्य.
हम्म. आणि ते एका महिन्यापासून ओळखत होते एकमेकांना, मग तुमचा दावा काय कोर्टात?
सध्या जी काय आहे कोर्टासमोर बाजू गेलेली आहे, माझं फक्त एवढा दावा होता जे काही झालेलं ते संमतीने झालेलं आहे, अशा प्रकारचं माझं स्टेटमेंट होतं, याशिवाय माझं कुठलंही नाही.
हां. हम्म. संमतीने झालं म्हणजे काय? म्हणजे तिने बलात्काराची तक्रार केली, माझ्यावरती लैंगिक अत्याचार झाले असं तिचं म्हणणं होतं, मग सहसंमतीने झालं म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला, काय घटनाक्रम?
हो, बलात्कार झालाच नाही असं आमचं म्हणणं होतं. त्या ताईविषयी मला काहीच बोलायचं नाही आहे की तिने काय केलं, कारण तिचं तिने काय भाष्य केलं तिचं उत्तर देणं इथं हे नाही आहे, कारण ते तिच्या आबरूचा आणि अस्तित्वाचा प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
ती जरी तक्रारदार असली तरी मी तिची रिस्पेक्ट करेल, कारण ती एक महिला आहे.
हम्म.
फक्त आमच्या आरोपीचं जे काही होतं सांगणं हे असं आहे की संमतीने हा बलात्कार झाला नाही असं आमचं म्हणणं होतं.
हम्म. संमतीने झालं हे आर्ग्युमेंटच आम्हाला पटत नाहीये, म्हणजे इन जनरल कोणालाच पटत नाहीये.
तुम्हाला तर जो काही भाग आहे संमतीने झाला किंवा नाही झाला, जे काही आहे केस चालेल आणि त्यावेळेस निश्चित खरं खोटं समोर येईल.
संमतीने कसं काय होऊ शकतं? हां, पण हा दावा आता तुम्ही मीडियामध्ये येता, पत्रकार परिषदा घेता, तर आमच्या पण मीडिया चॅनल्सवर तुम्ही सांगू शकता.
मी मी त्या बाबतीत कुठेही हे पत्रकार परिषद नाही घेतली स्वतःहून की असं घडलंय तसं घडलंय.
हम्म.
जेव्हा कोर्टाच्या बाहेर आपण येतो, पत्रकार समोर असतात, त्या दिवशी जर बघितलं असेल तर मी पहिल्यांदा ओरडलो, कारण एवढे पत्रकार होते माझ्या अंगावर, माझी ती आजसुद्धा ती व्हिडिओ व्हायरल आहे की एवढे धावून आले की मी माझं स्वतः माझ्या अंगावर ते पडणार होते.
हम्म. हम्म. हम्म.
तर साहजिक आहे कोणी प्रश्न विचारला उत्तर देणं मला आवश्यक होतं, आणि मी जर उत्तर दिलं नसतं, निघून गेलो असतो तर तुमचेच पत्रकार बांधव नाराज झाले असते.
हम्म. हम्म. सहसंमतीने हे जर प्रकरण घडलंय तर मग दत्ता गाडे फरार का झाला होता? तो लपून का बसला होता?
हे उत्तर मात्र मी तुम्हाला देऊ शकतो. दत्ता गाडे फरार झाला, दत्ता गाडे पळून गेला, हे जे म्हणणं आहे हे मला खूप जोकिंग वाटतं. आता एखाद्या गंभीर आरोप असेल, एखादं गंभीर प्रकरण घडलं असेल तर आरोपी गावाकडे शेताकडं नाही जात, आरोपी यू पी बिहार शहराच्या बाहेर जातो, त्याला म्हणतात पळून जाणे.
हम्म. हम्म. हम्म.
पळून जाणे कोणाला म्हणतात की शहराच्या बाहेर.
हम्म. हम्म.
परंतु जो माणूस स्वतःच्या शेतात गेलाय, स्वतःच्या घरात गेलाय, स्वतःच्या गावात गेलाय तर त्याला पळून जाणे असं नाही म्हणत.
हम्म.
पळून जाणे नाही, मग तो उसाच्या शेतात लपला होता, त्या तो शरण आला, त्याला पश्चाताप होत होता झालेल्या.
स्वतःचं उसाचं शेत, हो साहजिक आहे. आता जर हो आता जेव्हा त्याच्यावर बक्षीस ठेवलं जाणार तर गावातले लोक दंडुके घेऊन त्याला शोधणार ना.
हम्म. हम्म.
मग जेव्हा त्याच्यावर बक्षीस जाहीर होईल, काय जाहीर होईल, टीव्हीला बातमी येईल,
बक्षीस जाहीर झाल्यानंतर गावकऱ्यांनी असं रिॲक्ट केलं, म्हणजे दोन बाजू आहेत ना, ठीक आहे, बक्षिसासाठी लोकांनी त्याला पकडून दिलं का?
ते मला गावात काय घडलं ते मला सांगता येणार नाही, परंतु त्याला त्यावेळेस जे सुचलं आणि साहजिक आहे त्याला पळून जायचं तो बाहेर गेला असता, त्यामुळे तो पळून गेलेला नाही.
बलात्कारासारखा इतका संवेदनशील आरोप त्याच्यावर आहे. हम्म. हम्म. मग त्याची काय बाजू आहे? सहसंमतीने झालं हे जो दावा तुम्ही केलाय,
त्याची बाजू जो आहे अजून नक्की पुढे कोर्टात येईल.
पण ही आम्हाला कळली पाहिजे. हा अर्धवट आहे दावा कुठेतरी. एकतर म्हणताय ते दोघं एकमेकांना ओळखत होते, तर तुम्ही नाही म्हणत आहे.
आता जसं तुम्ही म्हणतायत बलात्कार झाला बलात्कार झाला, तर तुम्ही सिद्ध करा आता बसल्यावर बलात्कार झालाय म्हणून.
मी कसं सिद्ध करणार? तो पक्ष तुम्ही बघताय, तुम्ही बघताय तो पक्ष, त्याचा पक्ष तुम्ही लढवताय.
तेच उत्तर आहे माझं. सांगितलं ना, मग निश्चितच कोर्टात समोर येईल, त्या माझी ते जे काय आहे पुरावे नक्कीच कोर्टासमोर येतील जे असेल.
स्वारगेटला जी घटना घडली सकाळी पावणे पाचच्या सुमारास,
बघा, स्वारगेटला त्या दिवशी घटना घडली असं तुमचं म्हणणं आहे, याचा अर्थ तुम्ही विटनेस आहात का?
हम्म. नाही, पण हे आम्ही पोलिसांकडनं त्यांचे जबाब ऐकतोय, त्यांच्या बाईट्स ऐकतोय.
मग मी विटनेस नाही. तशाच प्रकारे आम्ही आमच्यासमोर जो आरोपी येतो, आमच्यासमोर जे डॉक्युमेंट्स येतात, आम्हाला जे सांगितलं जातं ते आम्ही हे करतो.
हां हां. मग सहसंमतीने झालं किंवा ते ऑलरेडी कॉन्टॅक्टमध्ये होते, स्वारगेट सोडता इतर कोणता पुरावा आहे त्यांच्याकडे?
सहसंमती कॉन्टॅक्टमध्ये होते, एक महिन्यापूर्वी होते, हे माझे स्टेटमेंट नाहीच आहे.
ते कोणाचे स्टेटमेंट आहेत?
मी नाव नाही घेऊ शकत, मीडियासमोर ते व्हायरल आहे,
म्हणजे ते ॲडव्होकेट, ते वकील तुम्ही नाही आहेत, दुसरे आहेत.
हा ते मी नाही आहे. हो,
त्यांचे दावे आहेत की ते सहसंमतीने झालं,
ते ते त्या बाबतीत ते छान उत्तर ते देऊ शकतात स्पष्ट.
एका महिन्यापूर्वी ते कॉन्टॅक्टमध्ये होते, साडेसात हजार काहीतरी.
उलट आपण त्यांना बोलवायला पाहिजे. तुम्ही तुमच्या तुम्ही तुमच्या पॉडकास्टमध्येही जसं मला आज तुम्ही बोलवलं आहे की एक बाजू यायला पाहिजे, तर तसंही त्यांनाही आमंत्रित करा, त्यांना विचारा की तुम्ही हे असं कसं बोलले.
हां. हं. आरोपीची बाजू मांडताना कोर्टात तुमची काय मानसिकता असते की याला काय प्रूव्ह करायचंय आता?
जेव्हा आरोपी आमच्याकडे कोर्टात आणला जातो तर आम्ही त्याला आरोपी म्हणून बघतच नाही, आम्ही त्याला फक्त एक माणूस म्हणून बघतो आणि त्यानं गुन्हा केला आहे किंवा नाही केला आहे हे ठरवण्याचं काम न्यायाधीशाचं असतं.
हं. हं.
त्यामुळं आम्ही त्याच्या वतीने जी काही बाजू येईल ती आम्ही कोर्टासमोर मांडत असतो.
हं. आणि पीडितेच्या पक्षाकडनं जे काही दावे केले जातात, आर्ग्युमेंट होतात.
ते त्यांच्यासाठी सरकारी वकील असतात, होतात ना, त्यांच्यासाठी स्पेशली खास सरकारी वकील असतात.
हं.
त्या त्या दिवशीही एक सरकारी महिला वकील होत्या, त्यांनीही त्यांची बाजू मांडली.
हं. आणि ही घटना घडल्याच्या लागलीच तुम्ही ही केस हातात घेतली, ते तुम्हाला अप्रोच झाले का तुम्ही त्यांना झालात?
हो, साहजिक आहे, वकिलांकडे लोक येणार, संपर्क करणार, मग तो अप्रोच होणार.
ते तुम्हालाच झाले.
हो,
आणि हे मीडियात प्रकरण मोठं झालं, मग जे असं जे बोललं जातं.
मीडियात नाही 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 माझ्याकडे येण्यापूर्वी हे प्रकरण मीडियात मोठं झालं होतं, कारण काही राजकीय लोक, काही सामाजिक संघटना, न्यूजपेपर, वर्तमानपत्र यांनी ते प्रकरण मोठं केलं, कारण स्वारगेट या ठिकाणी घडलं होतं.
हं. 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 त्यांचं म्हणणं आहे आता तुम्ही दोषींची बाजू घेता, बलात्काराचा आरोप असलेला, बला बलात्काराचा आरोप असणाऱ्या आरोपीची तुम्ही बाजू घेता, सो तुम्हाला हे कसं टॅकल करावं लागणार आहे आता? ही केस जेव्हा असणार, ही सेन्सिटिव्ह केस आहे, ऑलरेडी मीडियामध्ये मोठी झालेली आहे आणि दोन्हीकडचे दावे पाहता कुठेतरी कॉम्प्लिकेटेड झालेली आहे. मग त्यावेळेस तुमचा पक्ष तुम्ही लढवता, येऊन मीडियात पण तुम्ही सांगता की असं असं आता केस आहे आणि तुम्ही ज्या दोषीची आप जो सिद्ध झाला नाही झाला पण मग ह्या याच्यामध्ये आम्ही काय समजावं? काय कॉम्प्लिकेटेड केस आहे? तिची पीडितेची बाजू काय,
खरी बाजू खरी बाजू कोणाची आहे हे आत्ता तुम्ही आणि मी दोघंही ठरू शकत नाही.
आरोपीची बाजू काय? हम्म.
आत्ता आपण फक्त हे सांगू शकतो की प्रकरण हे न्यायप्रविष्ट आहे. ह्याच्यात खरं काय किंवा खोटं काय, तुम्ही मला किती खोदलं, आतून जाणून घेतलं तर मी जज नाही आहे, मी न्यायाधीश नाही आहे.
हम्म. हम्म.
इव्हन दो न्यायाधीशाला सुद्धा आज सांगता येणार नाही, कारण न्यायाधीशसुद्धा पुरावे सफिशियंट अजून आपली पोलीस यंत्रणा तपास करते.
हम्म.
पुणे पोलीस सक्षम आहेत. मी तुमच्या चॅनलसमोर सांगेल की पोलीस जी पुण्याची पोलीस आहे ती यंत्रणा एवढी चांगली आहे, म्हणजे इतर शहरांपेक्षा कमी कालावधीमध्ये पोलीस लोक तपास करतात, ते आपलं पुणे शहर.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे निश्चितच चांगले वाईट पुरावे येतील.
तुम्हाला माहीत असतो तो आरोपी असतो, तरी तुम्ही त्याचा पक्ष लढवता. बलात्कारासारख्या आरोपातनं तुम्ही कसा बचाव करणार एखाद्या आरोपीचा?
रोज पॉस्कोच्या बलात्काराच्या विनयभंगाच्या डझनो केस दाखल होतात.
हम्म.
त्यामध्ये डझनभर वकील वकीलपत्र दाखल करतात.
हम्म.
बऱ्याच केसेस कॉम्प्रोमाइज होतात, काही केसेस शेवटपर्यंत जातात. काही महिला आरोपी स्वतः म्हणतात नाही माझा काही संबंध नाही आणि आमचं हे झालेलं आहे.
हम्म.
तर अशा वेळेस जे घडतं तर विचार करा, एक वकील फक्त आपली भूमिका मांडतो.
हम्म. हम्म.
एखादी महिला येते, माझ्यावर रेप झालाय, केस चालवायचे चालवा. ती म्हणली नाही मला मिटवायचं संपवायचं, वकील थोडीच म्हणा नाही तो चालूच, तिथे विषय मिटतो.
हम्म. विषय मिटतो का? म्हणजे असं मॅनेज पण होतो? काही केसेस मॅनेज होतात?
पॉस्को विनयभंग बलात्काराचे बरेच मॅटरमध्ये तुम्ही कोर्टात या अफिडेविट्स दाखवतो की नाही आता मला केस चालवायचे नाही, आमचा अपसात झालंय, असं झालंय, तसं झालंय, नाही तक्रार रागातून दिली, अशा बरेच अफिडेविट्स दाखल होत आहेत डेली.
म्हणजे खोट्या तक्रारी येतात?
हो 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 बऱ्याच सगळ्याच सगळ्याच रेप केस खऱ्या नसतात. मी म्हणत नाही की सगळेच खोटे असतात.
सगळ्याच म्हणजे किती प्रमाणात असतील?
ज्या शंभर केसेस दाखल होतात त्यामधले जवळपास पन्नास टक्के केसेस या रेप केसच्या खोट्या असतात.
कशाच्या आधारे तुम्ही ठरवता? हे एंडला ठरवता जेव्हा तपास पूर्ण होतो का पुरावाच हाती येत नाही?
रोज बातम्या आहेत, न्यूजेस आहेत, गुगल जर उघडलं तर मिळून जाईल.
हम्म. हम्म.
आजच्या काळात गुगलला जरी विचारलं फेक रेप केस हे तर तुम्हाला मिळून जाईल टक्केवारी.
मग ही केस फेक आहे, खरी आहे?
नाही ते मी नाही सांगू शकत.
मग तुम्ही पन्नास टक्के केसेस खोट्या असतात म्हण.
ही केस खरी, हा पन्नास टक्के केसेस खोट्या म्हणजे त्या बोललो, ह्या केसबद्दल नाही बोललो.
हां, इन जनरल पन्नास टक्के केसेस खोट्या असतात.
ही केस अजूनसुद्धा हा ही केस अजूनसुद्धा न्यायप्रविष्ट आहे.
हम्म.
याच्यात पोलीस यंत्रणेचा तपास चालू आहे.
हम्म.
कोर्टात न्यायाधीशसुद्धा या प्रकरणावर पूर्ण त्यांचं लक्ष केंद्रित करून अभ्यास करत आहेत.
हम्म.
म्हणजे अजून कुठेही न्यायनिवाडा संपलेला नाही.
मग दत्ता गाडेच्या भावाला घेऊन तुम्ही पत्रकार परिषद का घेतली होती?
दत्ता गाडेच्या भावाला घेऊन मी प्रेस कॉन्फरन्स नाही घेतली.
हम्म.
त्यांना जो त्रास होता तो त्यांनी आज मांडला आणि मी त्यांना सहकार्य केलं.
काय त्रास आहे म्हणजे एखाद्या दोषी सिद्ध झालेल्या आरोपाला?
गावात त्यांना थोडा त्रास होतोय, जसं शारीरिक, आर्थिक, मानसिक आणि ब्रेड बटर एका गावात राहून जगायचं आहे, तर त्यांनी त्यांच्या व्यथा आज प्रेससमोर मांडल्यात.
हम्म, हम्म. हम्म.
त्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी उपलब्ध आहेत,
हम्म. दत्ता गाडेच्या फॅमिलीला जे काही फेस करावं लागतं ते दत्ता गाडेचा दोष आहे.
ते त्यांनी मांडलंय.
आणि दत्ता गाडेवरती याआधी सात ते आठ गुन्हे काहीतरी दाखल आहेत. तो सराईत गुन्हेगार नाही असं तुमचं म्हणणं आहे, असं ठाम तुमचं म्हणणं आहे, पण सराईत गुन्हेगार
बरोबर आहे, बरोबर आहे. त्याच्यावर जवळपास त्याच्यावर सराईत गुन्हेगार, त्याच्यावर सहा केसेस दाखल होत्या. एक केसमध्ये तो निर्दोष सुटला, त्याच्यावर पाच केस दाखल आहेत.
हां.
पाच केस ह्या चोरीच्या आहेत.
हम्म.
चोरीच्या म्हणजे तो महिलांचे दागिने चोरायचा, कारण साहजिक आहे महिला दागिने घालून फिरतात, पुरुष दागिने घालून फिरत नाही.
हम्म.
त्याने ज्या केसेस त्याच्यावर जे आहेत, महिलांना लुटलं आणि तिथं सोडून तो पळाला, त्या महिलेसोबत त्याने बलात्कार केल्याची एखादी कंप्लेन आहे का कुठे?
हम्म. हम्म. हम्म.
नाही आहे. त्यामुळे कसं असतं, ज्या केसेस आहेत त्या न्यायप्रविष्ट असतील तर त्याला आपण गुन्हेगार म्हणूच शकत नाहीत.
ही कायद्याची व्याख्या आहे का तुमची स्वतःची व्याख्या आहे?
कायद्याची स्वतःची व्याख्या अशीच आहे की जोपर्यंत प्रकरण न्यायप्रविष्ट आहे तोपर्यंत तो निर्दोष आहे, <coughs> ज्या दिवशी त्याला शिक्षा होईल मग तो दोषी आहे.
हम्म. हम्म. या सगळ्या प्रकरणात एक वकील म्हणून तुम्ही तुमची बाजू लावताय, आरोपीची बाजू लावताय, पण यामध्ये एक सोशल इम्पॅक्ट, एक एक तो प्रभाव पडतो इतर गुन्हेगारांवरती अशा वकिलांमुळं जे आरोपीची खमकेपणाने बाजू लावतात, तर त्या आरोपींना, अशा प्रकरणांमधल्या आरोपींना बळ मिळणार नाही, त्यांना चेव फुटेल आणखी.
बरोबर आहे. अशा प्रकरणामध्ये अजून ह्याचा निकाल नाही लागला.
हम्म.
याचा निकाल लागलेला असेल, याच्या याच्यात जर निकाल लागलेला असेल तर तुम्ही निश्चित म्हणा की हे हे बघा हे दोषी झालेलं आहे आणि हे तुम्ही अशा प्रकारची वकील माने, तर त्यावेळेस तो भाग वेगळा.
पकडून चालू अशी प्रकरणं म्हणजे बलात्काराची प्रकरणं. हं.
पण अशा प्रकरणात अजून ते न्यायप्रविष्ट आहे.
हम्म. हम्म. येस. तुम्ही म्हणताय पन्नास टक्के प्रकरणं खोटी असतात बलात्काराची, तर काय एखादं उदाहरण तुमच्या कारकिर्दीतलं असेलच.
नक्की नक्कीच भरपूर उदा भरपूर उदाहरणं आहेत. एका महिलेने एका सो अँड सो डॅ डॅ डॅश व्यक्तीवर रेपची केस टाकली.
हां.
दोघांची पूर्वी खूप छान मैत्री होती, दोघं एकत्र राहायचे.
हां. हां.
परंतु जेव्हा हिला नको वाटलं तो व्यक्ती, तिला टाळायचा आहे आणि हा तिच्या प्रेमात पडला होता, मग तिने काय केलं की त्याच्यावर केस टाकली रेपची.
हां. हं. हं.
मग ते प्रकरण काही दिवस चाललं.
हं.
चालल्यानंतर तिने अक्षरशः त्याला सांगितलं की तू मला सो अँड सो अमाऊंट दे तर मी केस मागे घेते.
हं.
मग तोही म्हणला आपल्याला झंझटीत पडायचं नाही.
हं.
त्याने त्या महिलेला सो अँड सो रक्कम दिली, ती मोकळी झाली, त्याने छानपैकी हॉटेल टाकलं आणि हाच आज हा कुठेही मिळेल ते काम करतो आणि आयुष्य जगतो.
हं.
अशी बरीच उदाहरणं आहेत.
पण अशा काही स्पेसिफिक उदाहरणांसमोर आपण संवेदनशील आणि गंभीर असलेली प्रकरणं त्या यादीमध्ये नाही मोजू शकत, कुठंतरी त्याचं गांभीर्य कमी होत.
प्र प्रत्येक प्रत्येक बलात्काराचं प्रकरण हे गंभीर असतं.
हम्म.
कुठलेही दाखल झालेली प्रकरण ही आम्ही गंभीर म्हणूनच घेतो, परंतु ती जेव्हा प्रकरण चालू होतं, केस लढली जाती, त्यामध्ये ते गंभीर आहे का फेक केस आहे हे ठरवण्याचा अधिकार फक्त जजला असतो.
हम्म. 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 आणि जेव्हा स्वारगेटचं प्रकरण झालं त्या प्रकरणामध्ये अनेक राजकीय नेत्यांनी, विरोधकांनी, सत्ताधाऱ्यातल्या पक्षात कोणी पण आरोप केले, त्याच्यावरती मतमतांतरं दिली, प्रतिक्रिया दिल्यात आणि काही नेत्यांनी तिथं जाऊन ऑन लोकेशन जाऊन काही कारवाई सुद्धा केली. या सगळ्या गोष्टींचा तुमच्या केसवरती परिणाम होतो का अशा गोष्टी?
हो हो का नाही का नाही.
हं.
आता ती जी बस आहे त्या बसमध्ये जे काही पुरावे आहेत ते नष्ट होऊ शकतात.
हं. हं.
म्हणजे फॉरेन्सिक असेल
मग हे पुरावे आधीच कलेक्ट केले असतील ना पोलिसांनी?
ते आपण नाही सांगू शकत, ते आमची जेव्हा चार्जशीट येईल त्यावेळेस आपण बोलू शकतो.
हम्म.
परंतु जसं तुम्ही सांगितलं की काय होतं, समजा तडकाफडकी तिथे हे राजकीय लोक गेले, ती तोडफोड केली वगैरे वगैरे, तर तिथे म्हणजे प्रकरणाचं गांभीर्य एवढं सिरियस असतं. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बोलतो की समजा एखादी रेपची अशी घटना कुठे भविष्यात होऊ नये, पण समजा अशी कुठे घटना वगैरे घडली तर राजकीय लोकांनी, सामाजिक लोकांनी तिथे जाऊन तोडफोड धिगाणा करू नये.
हम्म. हम्म. हम्म.
कारण काय असतं तिथं सायंटिफिक जे लॅबचे पुरावे असतात ते असतात, ते नष्ट होण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्यामुळे ते असायला पाहिजे.
हम्म. हे प्रकरण आधी वेगळं वाटत होतं, नंतर वेगळं वाटायला लागलं. हे नि ही केस जेव्हा फिरली, जेव्हा तुमचे आणि काही वकिलांचे म्हणजे आरोपीच्या पक्षातले काही दावे कोर्टात केले गेले आणि त्यानंतर हे पूर्ण प्रकरणच फिरलं, तर वाटतं हे म्हणजे उन्नीस बी बीस आहे की आता पीडितेवरती पण लोकांनी शंका घ्यायला सुरुवात केली, काही प्रश्न आणि सल्ले पण देत आहेत की असं करायला नको होतं. तर तुम्ही एक वकील म्हणून बोलू शकता यावरती की जेव्हा अशी प्रकरणं होतात तेव्हा मुलीलाच सल्ले दिले जातात की तिने ऐकायला नको होतं, त्याच्यावरती विश्वास ठेवायला नको होता, आतमध्ये जायलाच नको होतं, पण असं कोणी सांगत नाही त्या आरोपीला की ह्याने बलात्कार नको करायला होता.
आज तुम्ही जे सांगतायत तेच अक्षय खन्ना नावाचे एक चित्रपटाचे नट आहेत, त्यांचा थ्री सेवन्टी सिक्स हा चित्रपट येत होता. त्या चित्रपटामध्ये असं दाखवण्यात आलं होतं की रेपचं प्रकरण चालत असताना पीडितेला असा प्रश्न विचारला जातो, तिच्यासोबत असं होतं तसं होतं, एक चित्रपट आला होता.
हम्म.
आणि ही जी बाब आहे ती चुकीची आहे. म्हणजे रेपची केस दाखल करताना महिलांनी पुढे यावं, त्यांचा त्यांना थोडाही त्रास झाला त्यांनी पुढे येऊन कंप्लेंट करावी असं मी स्वतः सांगत होतो.
हम्म.
आणि रेपची कंप्लेंट करताना महिलांना कुठल्याही प्रकारची भीती नसावी म्हणून हा जो चित्रपट आहे तो महिलांची प्रतिमा खराब करतोय म्हणून हा पिक्चर थांबवा म्हणून मी प्रकरण दाखल केलं होतं.
हो.
त्यामध्ये अक्षय खन्नाला कोर्टात हजर होण्याचे आदेशही झाले होते.
हम्म.
तर हेच माझं म्हणणं आहे.
अशा प्रकरणांमध्ये पीडितेला काय प्रश्न विचारले जातात की संकोच वाटावा की त्या मुलींनी किंवा पीडितेंनी माझ्यासारख्या मुलींनी पुढे जाऊन तक्रारच करू नये, असं काही फेस करावं लागतं? म्हणजे काय असते प्रोसेस ही?
आजच्या काळातील आजच्या काळातील महिला ही कुठल्याही प्रश्नाचे उत्तर द्यायला ती सक्षम आहे. आणि मी तर माझ्या माता भगिनींना सांगेल की अशा केसेसमध्ये जे काही प्रश्न असतात त्याला तुम्ही सहज उत्तर देऊ शकता, घाबरायची काही गरज नाही. जर तुमच्यावर कधी अन्याय होत असेल तर पुढे यायला पाहिजे, पुढे येऊन उत्तर द्यायलाच पाहिजे.
पण असं म्हणतात कोर्टात जेव्हा केस जाते, हीच केस फेस करण्यासाठी मुलींना फार प्रॉब्लेम होतात, कसे कसे प्रश्न विचारले जातात, काही सांगू शकता याची प्रोसेस?
त्या त्या चित्रपटाने जसं इमेज खराब केली होती महिलां जे केस आहे, तर तसं नाही. महिलांना त्यांच्या उलट इन कॅमेरा चालतो, तिथं महिला ज जज असतात किंवा पूर्ण प्रोटेक्शन घेतलं जातं.
हम्म.
आरोपीचा चेहराही तिला दिसत नाही, आरोपी उलट तिथं बसलेला असतो, त्याला लपवलं जातं. आणि अशा मात्या भगिनी ज्यांच्यावर अन्याय झाला ते सहजतेने उत्तर देऊ शकतात.
हम्म.
एवढीच प्रोसेस असते.
एवढीच प्रोसेस
आणि किती काळ चालतं हे प्रकरण?
आहे. हे प्रकरण ह्याच्यावर डिपेंड आहे, न्यायाधीशावर डिपेंड आहे आणि जे काही समज चार्जशीट हा जो असतो तो काला लावणारा प्रधावधी असतो त्यावर त्यावर डिपेंड आहे.
आता स्वारगेटच्या प्रकरणांमध्ये तुम्हाला एक वकील म्हणून वाटतं कुठे पुरावे कमी पडले, उपलब्ध नाही आहेत किंवा तपास कसा सुरू आहे?
नाही अजून नाही तसं सांगता येणार नाही, कारण तपास अजून बारा मार्चपर्यंत पोलिसांना करण्याचे आदेश दिलेले आहे.
हम्म.
आरोपीला पोलीस कस्टडी दिलेली आहे आणि पुणे पुणे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर मी प्रश्नचिन्ह निर्माण करणार नाही.
हम्म. हम्म.
पुणे पोलीस हे कार्यक्षम आहेत, त्यांच्यात तेवढा मजबूत दम आहेत की सगळे पुरावे जमा करतील.
हम्म. आणि याच्यामध्ये पीडितेचा जो पक्ष आहे, जे कोणते वकील पीडितेचा केस चालवत आहेत, तर त्यांचे आर्ग्युमेंट्स तुमचे आर्ग्युमेंट्स पाहिले तर हळूहळू बातम्यांमधनं समोर येईलच.
जे येईल तो
पण तुम्ही ज्या पीडितांना माता भगिनी महिला म्हणताय, तुमच्याबद्दल असंही मी ऐकलंय की तुम्ही काही प्रकरणांमध्ये पुरुषांचीच केस घेता, महिलांची केस घेत नाही.
बरोबर. माझ्याकडे जेव्हा महिलेची कंप्लेंट येते मी चालवतो.
हम्म.
मी चालवल्यानंतर मी त्या महिलेला पहिल्यांदा विचारतो की खरंच मी ते तपासून घेतो की ती खरंच तिच्यावर अन्याय झाला की नाही झाला.
हम्म.
जर मला असं वाटत असेल की तिच्यावर अन्याय झाला नाही, तिला फक्त कौटुंबिकमध्ये त्रास द्यायचा, नवऱ्याला त्रास द्यायचा आहे, नवऱ्याची चूक असेल सासूला त्रास देणार, नंतर देणार, जर मेन सोडून इतरांना त्रास द्यायचा असेल तर अशा महिलांच्या केसेस मी घेत नाही.
ते तुम्ही आधी ठरवता?
नाही, त्यांना बसून विचारतो, तिच्याशी मन मोकळेपणाने बोलतो.
हम्म. हम्म.
जर मला वाटलं की या महिलेने फक्त कौटुंबिक लोकांना त्रास देणार आहे तर अशा महिलांच्या नाही घेत.
हम्म. फक्त त्या महिलेच्या सांगण्यावरनं तुम्ही ठरवता की ती केस घ्यायची की नाही.
हो, तिच्या बोलण्यावरच. हो,
पण हे कुठंतरी पूर्वग्रह दूषित तुमचं आहे का तो अप्रोच, ती मानसिकता?
नाही असं काही नाही. मी स्वतः माझ्या जे यशाचं क्रेडिट आहे, मी कुठल्याही महिलेला बोलताना माता भगिनीच बोलतो.
हम्म.
माझं यशाचं क्रेडिट नाही नाही पण मी स्वतः महिलांचं, मी स्वतः एका महिलेच्या पोटी जन्माला आलेला व्यक्ती आहे.
पण माता भगिनी बोलून ते उदा तो मुद्दा नाही होत.
मी प्रत्येक स्त्रीचा सन्मान करतो.
हम्म.
मी एकेकाळी बिअर बार हॉटेलमध्ये बाटल्या साफ करायचो दारूच्या, ॲज अ वेटर म्हणून रात्री नऊ ते दोन काम करून मी कोर्टात जायचो आहे.
हम्म.
मला आज ह्या पदापर्यंत पोहोचवलं आहे माझ्या बायकोने.
हम्म.
तिचा सपोर्ट नसला असता म्हणजे ती गरिबीत जगली, माझं स्वप्न जगण्यासाठी ती स्वतः जॉब करायची.
हम्म. हम्म.
तर महिलांचा आदर केलाच गेला पाहिजे, तर असं काही नाही.
हम्म.
परंतु काही महिला असतात ज्यांना हे करायचं असेल तर मी पहिल्यांदा तिचा भूमिका रोल जाणवतो आणि मग सांगतो, मग ठरवतो.
मग ठरवतात. तुम्ही सनी लिओनीला पण कोर्टात खेचलं होतं.
हां, त्यांच्यावर एक रागिनी एम एम एस नावाचा एक चित्रपट आला होता, त्यामध्ये हिंदू धर्माचा त्यांनी अवमान केला होता.
हम्म.
तर माझ्या फिर्यादीच्या वतीने आम्ही तिच्यावर केस दाखल केली होती.
हम्म. काय होतं ते प्रकरण?
हनुमान चालिसा याचं त्याच्यावर ते डान्स, तांडव, परत अपमानित भाष्य अशा प्रकारे त्यांनी ते केलं होतं.
अशा मोटिवेटेड केसेस पण असतात यात?
हो, भरपूर असतात, मिळतात.
कशा असतात?
म्हणजे एखाद्या केसेसमधून आपलं शिकता येतं. एक उदाहरण देतो साधं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना मी माझा आदर्श मानतो, एका कॅलेंडरमध्ये काही वर्षापूर्वी त्यांचं जे महापरिनिर्वाण दिन होतो त्याला ते पुण्यतिथी म्हणून छापायचे.
हम्म.
तर बाबासाहेबांनी कधी स्वप्नातही पाप केलेलं नाही आहे, त्यामुळे ते चुकीचं आहे.
हं.
त्याला महापरिनिर्वाण दिन छापा म्हणून अशी मी एक छान केस केली होती आणि ती नंतर त्या कॅलेंडरमध्ये आजपर्यंत महापरिनिर्वाण दिन असं चांगलं लिहून येतं.
हं. हं. पण सनी लिओनीच्या केसवरती पुन्हा येऊया. ती केस थोडीशी आम्हाला एक्सप्लेन करा, काय होती? हिंदू धर्माचा अवमान केला असं तुमचं म्हणणं होतं.
येस येस हनुमान चालिसा याच्यावर आधुनिक नृत्य, डान्स, कपडे, त्याचे पोस्टर अशा प्रकारची ती केस होती.
हं. आणि अमिताभ बच्चनला पण तुम्ही कोर्टात केस, त्यांची तर एक जाहिरात तुम्ही बंद पाडली होती.
हां, येस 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 त्याचं नाव होतं कॉम्प्लेनची ॲड होती ती आणि ते होतं ताकद का भूत, म्हणजे जादूटोणा ॲक्ट, वर्ष माझ्या लक्षात नाही आहे, तर जादूटोणा ॲक्ट या कलमाचं ती उल्लंघन करणारी होती.
हं. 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 हं.
म्हणजे काय होतं की त्यामध्ये अमिताभ हे भूतचा रोल करत होते, ते एका मुलाचं दप्तर उचलणं, सायकल पळवणं, म्हणजे तुम्ही कॉम्प्लेन खाल्लं की तो भूत तुमची मदत करणार अशी ती जाहिरात होती.
हं. हं. हं.
तर हे जादूटोणा कायदा ॲक्टचा उल्लंघन होतं म्हणून ती आम्ही केस दाखल केली आणि त्यानंतर ती जाहिरात आजपर्यंत बंद आहे.
तुम्ही असे फेमस प्रकरणच हाताशी घेता का ज्याची चर्चा होते?
नाही नाही,
मग जेवढे केसेस आहेत ते तर फेमसच झालेले आहेत.
हे तुम्ही सांगितल्याबद्दल मी खूप आभारी आहे. मला आता ते जाणवलं की ते फेमस केसेस आहेत, परंतु मी जर माझा रेकॉर्ड ट्रॅक बघितला गेला तर गोरगरिबांच्या केसेस मी जास्त लढलेल्या आहेत.
हं.
परंतु काय होतं की असं एखादं प्रकरण म्हणजे जे कोणी लढत नाही, ते वकिलाला इंटरेस्ट नाही, ती केस माझ्याकडे येते, तर मग त्याच्यातून ते फेमस झाली.
हं. हं. तुम्हाला बिग बॉसची ऑफर आली होती?
हो, चालू आहे, बोलणं आहे, कॉन्टॅक्ट्समध्ये आहेत, बघूया, आशीर्वाद आहे, आहे कॉन्टॅक्टमध्ये आहेत.
मराठी बिग बॉस. मग अशाच पर्सनॅलिटीज ते उतरतात उचलतात ना की जे चर्चेत असतात, जे फेमस होतात, कशात तरी वादात सापडतात.
बरोबर आहे, ते उचलतात.
हं. मग तुम्ही वादात असणाऱ्या केसेस घेणार, मीडियात फेमस झालेल्या केसेस घेणार.
मला मला जी केस मिळते ते माझं नशीब आहे. आता तो जो फिर्यादी जर माझ्याकडे आला, तुम्ही ज्या केसेसचं नाव घेतले त्याच्यामध्ये मी फिर्यादी नाही, ते लोक माझ्याकडे येतात, आल्यावर त्यांना वाटतं की हे आपल्याला न्याय मिळवून देतील, मग मी ती केसेस लढतो.
हं. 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 काय वाटतं तुमच्या पूर्ण करिअरमधली, एंटायर करिअरमधली सगळ्यात लक्षात राहणारी केस कोणती?
अहमदनगर येथे भर कोर्टात कोपर्डीचे जे आरोपी आहेत, बघा मी परत सांगतोय, तुम्ही जे म्हणतात ना मगापासून की मी आज रेप पीडितेच्या विरोधात लढतोय, तर कोपर्डीची घटना सगळ्यांना माहिती आहे. त्या माऊली ताईवर जे चुकीचं कृत्य झालं होतं तर त्या आरोपींवर भर न्यायालयात हमला झाला होता आणि असं म्हटलं जायचं की ते शिवबा संघटनेचे जरांगे मनोज जरांगे पाटलांचे ते हे आहेत असं म्हटलं जायचं, हो असं म्हटलं जायचं.
हं. हं. कार्यकर्ते आहेत. हं.
तर त्या आरोपींच्या बाजू म्हणजे त्या आरोपी जे होते त्यांच्यावर हमला करणाऱ्या आरोपींच्या बाजूने ती केस मी लढली होती आणि ती माझ्यासाठी सगळ्यात चॅलेंजिंग केस होती, कारण भर न्यायालयात आज जे अहिल्यानगर आहे, भर न्यायालयात हमला झाला होता, सी सी टी व्ही कॅमेरे, I footage ह्या सगळ्या गोष्टी होत्या, तर ती केस मी लढली होती.
हं. हं. अशी अशी केस लढताना मानसिकता क- काय होते?
काय नाही, सगळ्यात पहिल्यांदा हा विचार करावा लागतो की आपल्याकडे जे लोक आलेले आहेत ते न्यायाच्या अपेक्षेपोटी आलेले आहेत.
हं. हं.
भले आपण एक सामान्य वकील आहोत किंवा एक सामान्य माणूस आहोत, आपला पक्ष जो आपल्याकडे आला त्याची बाजू कोर्टासमोर मांडण्यासाठी फक्त मानसिक प्रबलता ठेवावी लागते.
हं. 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 आता ह्या केसचा निकाल तुमच्या विरोधात लागला, तुमच्या पक्षाच्या विरोधात लागला तर काय कराल, काय परिणाम होईल?
काही नाही, मग पुढे जे काही असेल सो अँड सो अपील वगैरे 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 वगैरे.
याच्या पुढं पण जाल तुम्ही?
हो का नाही, जे काय असेल ते असेल, आरोपीने सांगितल्यास मी स्वतः थोडीच ते माझं वैयक्तिक थोडीच काही आहे, त्यांनी जर सांगितलं तर पुढचा भाग आहे.
हं. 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 आणि याच प्रकरणी तुमच्याशी काही अनुभव आले? तुम्हाला धमक्या, ट्रोलिंग, ह्या त्या, तुम्ही अमितेश कुमार यांना संरक्षण पण मागितलेलं आहे पत्रकार परिषदेमध्ये.
चालूच आहेत. येस, काय आहे, मला पानसट लोकांचे फोन येतात, ते पीडिता असं बोलली, ते तसं बोलली, आणि तू कसं काय बोलला आणि काय संबंध आहे आणि आता सांग आणि हे करू.
हं.
आणि सोशल मीडियाचे खालचे कॉमेंट्स बघितले तर अतिशय गलिच्छ थराचे आहेत, खूप गलिच्छ थराचे कॉमेंट्स आहेत.
हं. हं.
तर ही लोकं आणि जे काही राजकीय उड्या मारणारे लोकं आहेत, ही लोकं मला त्रास देऊ शकतात, मला छळू शकतात.
हं.
इवन दो सकाळीच बायको म्हणली मैं तुम्हारे साथ मंडी में नहीं आ रही, भाजी आणायला मी येणार नाही.
हं.
म्हणजे आज माझं कुटुंबसुद्धा यामुळे प्रॉब्लेममध्ये आहे, माझा जो हे झालं आहे, त्यामुळे मी सर्वशाची मागणी केली आहे. एक वकिलाला बलात्काराची केस लढताना किंवा कुठली केस लढताना त्याला मानसिक डोक्याने शांतता, आतून शांतता असायला पाहिजे, जेणेकरून तो त्याचं काम करतो.
हं. हं.
त्याला फक्त त्याचं कामाशी देणं घेणं आहे की एखादा तो चांगला आहे का वाईट आहे हे ठरवणारा मी नाही आहे, तुम्ही नाही आहे, ते ठरवणार जज, न्यायाधीश जे वरती बसलेले ते ठरवतील की तो आरोपी आहे की नाही आहे.
हं. हं.
परंतु आपल्या भारतासारख्या देशात नीच कसाबला सुद्धा वकील मिळाला, त्याला त्याची बाजू मांडण्याची संधी देण्यात आली.
हं.
मग हा तर आपल्या देशाचा आहे, संधी मांड, हो कोणी असो पण नीच आहे, हो आहे, तर बाजू प्रत्येकाची समोर यायला पाहिजे.
आपल्या देशाचं असू देत, बाहेरच्या देशाचं, पण त्याच्यावरचा आरोप गंभीर आहे. हं, हं. पण तुम्ही पीडितेची पण कधी केस घेतली आहे, बलात्कार पीडितेची?
भरपूर वेळेस भरपूर वेळेस घेतली आहे, शिक्षा मिळवून दिलेली आहे किंवा लढतो मी, असं नाही की नाही लढलेले आहेत. फक्त मी त्याच महिला, माझी सगळ्यात पहिली केस कडूबाई, तिला बिचारीची जमीन मी मिळवून दिली होती, ती माझी प्रसिद्ध केस होती.
काय होती ती केस?
एक बाई होती, तिची तिचा नवरा वेडा झाला आणि तो निघून गेला, त्यानंतर त्याच्या जमिनीवर शेजाऱ्याने कब्जा केला, त्यानंतर ती तिची प्रॉपर्टी मी मिळवून दिली, तर अतिशय चांगली केस होती.
हं. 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 काय वाटतं, कॉन्फिडन्स आहे तुमच्या स्वारगेटचं प्रकरण तुम्ही जिंकाल?
गिरते हैं शेर सवार ही मैदान में, वो तिफ्न क्या गिरेंगे जो घुटनों के बल चलते हैं, असं एक प्रसिद्ध शेर आहे. ह्या शेरमध्ये उत्तर शोधा.
बघू काय निकाल लागतो.
धन्यवाद.
Thank you तुमचा वेळ दिला.
Thank you,
हे प्रकरण पुढं काय वळण घेतं, काय दावे केले जातात, खरे खोटे दावे आणि निकाल काय लागतो लवकरच कळेल.
thank you.
Thank you तुम्ही वेळ दिला. अशाच मुलाखती पाहण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.